नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकाची तिसरी फवारणी म्हणजेच तूर पिकामध्ये पन्नास टक्के फूल आणि पन्नास टक्के शेंगा या अवस्थेमध्ये आपल्याला तूर पिकावर फवारणी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता आपली तूर ही तीन प्रकारच्या अवस्थेमध्ये आहे. एक म्हणजे याच्यामध्ये फुलं बी आहेत, मुसा बी आहेत आणि शेंगा बी आहेत. आणि याच अवस्थेमध्ये तूर पिकावर सगळ्यात मोठा किडीचा प्रादुर्भाव आपल्याला, अळीचा प्रादुर्भाव आपल्याला होताना दिसून येत आहे. कारण शेतकरी मित्रांनो या अवस्थेमध्ये अळीला खा सर्व प्रकारच्या अळ्या पडतात, बारीक अळ्या, मोठ्या अळ्या, शेंग खाणारी अळी, कळी खाणारी अळी, घाटे अळी, अशी सर्व प्रकारची अळी या अवस्थेमध्ये आपल्याला तूर पिकावर पडताना दिसून येते. आणि त्या अळीचं आपल्याला नियंत्रण करणं खूप म गरजेचं आहे. कारण ही आता क बारीक कळी अवस्था आहे, पापडी अवस्था आहे, शेंगा अवस्था आहे. तुम्ही बघू शकता आता या तिन्ही सगळ्या अवस्थेमध्ये आपल्याला अळीचं संरक्षण लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला चांगलं कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे आणि चांगल्या प्रकारचं फुलामधून शेंगाचं रूपांतर होण्यासाठी बायोस्टिम्युलंट घेणं गरजेचं आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. तसेच तुम्ही आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब करून बे बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून माझा शेतीविषयीचा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील आणि तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत राहील. तर शेतकरी मित्रांनो चला तर आज आपण तूर पिकाची तिसरी फवारणी म्हणजे तीन अवस्थेमधील तिसरी फवारणी याची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. कारण आता तुम्ही बघू शकता आता याच्यावर आपल्याला पहिलं नियंत्रण करण्याचं एक शेंग खाणाऱ्या अळीपासून, तर याच्यामध्ये तुम्हाला मी काही प्रकारचे चांगल्या प्रकारचे अळीनाशक सांगणार आहे. त्याच्यामधलं तुम्ही कुठलंही एक अळीनाशक निवडून तुम्ही तूर पिकावर फवारणी करू शकता. तर आपण याच्यामध्ये पहिलं आपण बघणार आहे की बॅरा आदामा कंपनीचं बॅराझाईट तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ते पन्नास मिली घेऊन फवारणी करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या तुरीवरील आळ्याचं नियंत्रण करणं मिळेल. तसेच जर बघायचं झालं तर तुम्ही ग्रोटेक ॲग्री सायन्स या कंपनीचं हॅलिओ हेही तुम्हाला प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस मिली घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. या अळीनाशकामुळे तुम्हाला सर्व प्रकारच्या फुल खाणाऱ्या अळी, शेंग खाणारी अळी, घाटी अळी, जे काही प्रकार अळी असतात त्या सर्व प्रकारच्या अळीवर तुम्हाला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळेल आणि वीस ते बावीस दिवस तुम्हाला त्याच्यावर नियं लाँग टाईम याचं ड्युरेशनही मिळेल. तर शेतकरी मित्रांनो तसेच तुम्ही याच्या व्यतिरिक्त तुम्ही सिजंटा कंपनीचा ॲम्प्लिगो याचाही वापर करू शकता किंवा ग्रोटेक ॲग्री सायन्सचं तबा, या दोन्ही औषधामध्ये एकच कंटेन आहे, लॅमडा सायलोथ्रिन प्लस क्लोरांट्रेनिफोल. हे कुठलेही एक कीटकनाशक पंधरा लिटरच्या पंपासाठी बारा ते पंधरा मिली घेऊन फवारणी करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो याच्यावर तुम्ही क्लोरांट्रेनिफोल अठरा पॉईंट पाच टक्के हे कंटेन असलेलं पिंजार किंवा कोराजन या दोन्हीपैकी कुठल्या एक कीटकनाशकाचा तुम्ही याच्यावर वापर करू शकता. तर त्याच्यामुळं काय होईल, आपल्याला आपल्या तूर पिकावर येणारे सर्व प्रकारच्या अळीचा आपण नियंत्रण करू शकतो. तसेच तुम्हाला जर अजून अळीनाशक बघायचं झालं तर तुम्ही पाच टक्के हे प्रतिपंप पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा ते वीस ग्राम घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. याच्यावरूनही आपल्याला अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळेल. तर शेतकरी मित्रांनो हे झालं आपण आजच्या व्हिडिओमध्ये अळीनाशक आणि यानंतर आपल्याला याच्यावर चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे, कारण आता हे तीन अवस्थेमध्ये फुलाची अवस्था आहे, मुसाची अवस्था आहे आणि शेंगाची अवस्था आहे. आता ही किचकट अवस्थेमध्ये चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक निवडायचं झालं तर तुम्हाला मी याच्यावर तुम्हाला काही टॉप बुरशीनाशक सांगणार आहे. तिच्यापैकी तुम्ही कुठलेही एक बुरशीनाशक घेऊन फवारणी करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही कस्तुडिया प्रतिपंप पंधरा मिली घेऊन पंधरा ते वीस मिली घेऊन फवारणी करू शकता किंवा आचन हे पंधरा ते वीस मिली घेऊन फवारणी करू शकता. या दोन्हीमध्ये तुम्हाला एकच कंटेंट सापडणार आहे. तसेच तुम्ही आमिस्टा टॉप हे घेऊ शकता, प्रतिपंप पंधरा मिली घेऊ शकता किंवा तुम्हाला याच्यावरून चांगलं जर बुरशीनाशक झालं, तुमच्या जर जास्त धुई वातावरण असेल किंवा जास्त जर ढगाळ वातावरण मिळत असेल आणि जास्तीत जास्त फुलं आणि शेंगा असतील तर तुम्ही या अवस्थेमध्ये तुम्ही बी एस एफ कंपनीचं पॅकझर ही तुम्ही बारा मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही एका बुरशीनाशकचा तुम्ही आपल्या तूर पिकावर या अवस्थेमध्ये चांगलंच बुरशीनाशक निवडायला पाहिजेत आणि निवडून तुम्ही याच्यावर स्प्रे करू शकता. तर हे झालं शेतकरी मित्रांनो कीटकनाशक आणि बुरशीनाशक. आता आपल्याला याच्यानंतर आपल्याला आता, आता ही तीन अवस्थेमध्ये आहे. फुल अवस्थेमधून आपल्याला शेंगात रूपांतर करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आता ह्या मुसा बी गळत आहेत आणि फुले गळत आहेत, याच्यावरही नियंत्रण करायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारचं बायोस्टिम्युलंट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण एलिफंटा प्रतिपंप सहा ग्राम घेऊ शकतो. तर याच्यामुळे काय होणार आहे आपल्याला एलिफंटा सहा ग्राम आणि बोरॉन तीस ते चाळीस ग्राम घ्यायचं आहे. याच्यामुळं काय होणार आहे आपल्याला, याच्यामधून जे होणार ते फुलामधून आपल्या शेंगामध्ये रूपांतर होणार आहे आणि लागलेल्या शेंगाची शेंगा भरण्यासाठी आपल्याला त्याच्या मदत होणार आहे. तर याचा जर आपण वापर केला तर नक्कीच तुम्हाला तूर पिकामध्ये चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसेल. तसेच तुमच्या तूर पिकामध्ये जर जास्तच फुलगळ असेल तर तुम्ही प्लॅनोफिक्स प्रतिपंप पाच मिली घेऊन याच्यासोबत फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण तूर पिकावर फवारणी घेतली, एक कीटकनाशक एक बुरशीनाशक, सांगितलेल्यापैकी कुठलेही कीटकनाशक घ्या, सांगितलेल्यापैकी कुठले बुरशीनाशक घ्या आणि सांगितलेले बायोस्टिम्युलंट घ्या, तुम्हाला तूर पिकामध्ये नक्कीच चांगला फायदा आणि चांगला रिझल्ट तुम्हाला दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपली ही तूर ही तिसऱ्या फवारणीमध्ये आलेली आहे. आपण आपल्या तुरीवर पहिली फवारणी घेतली होती पाणी गुंडाळणी असताना, दुसरी फवारणी घेतली होती फुलं लागत असताना आणि आता तिसरी फवारणी घेत आहे आपण पन्नास टक्के फुलं आणि पन्नास टक्के शेंगा असताना. तुम्ही बघू शकता आता उद्याच्यालाच आपण याच्यावर स्प्रे घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण निवडणार आहे हॅलिओ प्रतिपंप तीस मिली किंवा तवा प्रतिपंप पंधरा मिली, त्यानंतर किंवा बॅराझाईट या तिन्हीपैकी एक घेणार आहे. त्याच्यानंतर आपण बुरशीनाशकमध्ये जर घ्यायचं झालं तर आचन हे प्रतिपंप पंधरा ते वीस मिली घेऊन फवारणी करणार आहे आणि तिसरा आपण औषध घेणार आहे एलिफंटा आणि बोरॉन. आणि तूर पिकामध्ये आपल्या फुलगळ कमी आहे त्याच्यामुळे आपण प्लॅनोफिक्स टाळणार आहे. जिथं प्लॅ जास्त फुलगळ आहे तिथं प्लॅनोफिक्स घेणार आहे. अशा प्रकारे आपण घेऊन आपल्या तूर पिकावर तिसरी फवारणी आता उद्याच्याला करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण यूट्यूब चॅनल जर नवीन असाल, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.